नमस्कार मित्रांनो, आपण आज अ, रामसगावमध्ये बघा प्रतापराव भालेकर. किती एकर क्षेत्र आहे मामा इथं? सहा एकर पूर्ण ऊस आहे बघा. तिकडं खाली त्यांची विहीर होती, पण विहीर ढासळल्यामुळं त्यांना पाण्याची अडचण आली जरा, त्याच्यामुळं त्यांना आपण इथे एक पॉईंट दिला बघा. प्रतापरावजी भालेकर, राहणार रामसगाव, तालुका घनसावंगी. ह्या पॉईंटचा असा अनुमान लावण्यात आलेला आहे, यांना साठ फुटामध्ये हे दोन्ही लेअर मिळतील. साठ फुटाच्या आतच जवळपास तीन इंच पाणी फुल आहे. गाडी कधी लावता? आज उद्याची गाडी लागन. गाडी लागल्याच्या नंतरचा व्हिडिओ काढून पाठवा मला, ठीक आहे.